लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी शहराच्या पुरवठा कार्यालयातील पुरवठा निरीक्षक अधिकाऱ्यांसह सर्व पदे रद्द झाली असल्यामुळे या कार्यालयाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मात्र इचलकरंजी हे महापालिकेचे शहर असल्याने हे कार्यालय गोरगरिबांसाठी सुरू राहणे आवश्यक आहे. त्यासाठी या कार्यालयातील रद्द झालेली पदे पुन्हा प्रस्थापित करण्याबाबत अन्न व नागरी पुरवठा विभागाने प्रस्ताव द्यावा. खास बाब म्हणून ही पदे पुनर्स्थापित करून हे कार्यालय पूर्ववत सुरू ठेवण्यात येईल, असे आदेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत भेट घेऊन त्यांना हा प्रश्न सोडवण्याची विनंती केली होती. त्यावेळी कार्याध्यक्ष अमित गाताडे व सुभाष मालपानी उपस्थित होते. इचलकरंजी शहरात अनेक वर्षापासून पुरवठा कार्यालय अस्तित्वात असून सुमारे 90,000 रेशन कार्ड धारकांना सेवा पुरवली जाते. तेथे एक पुरवठा निरीक्षण अधिकारी व इतर 5 कर्मचाऱ्यांची आस्थापना मंजूर होती. जुलै 2022 मध्ये नव्याने आस्थापना मंजूर करताना अनावधानाने या कार्यालयाची पदे रद्द झाली आहेत. त्यामुळे कार्यालयाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मार्च 2023 मध्ये येथे कार्यरत असणारे डोंगरे नामक पुरवठा अधिकारी त्यांची बदली झाल्यापासून येथील पद रिक्त आहे. ही पदे भरण्यात यावीत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी यापूर्वी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पदासाठी पात्र अधिकारी खात्याकडे कमी असल्याने अधिकारी देता येत नव्हते. सततच्या पाठपुराव्यानंतर या विभागाकडे पदोन्नतीने अधिकारी उपलब्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्तीचे आदेश काढत असताना वरील गंभीर बाब समोर आली. आस्थापनावर पदच अस्तित्वात नसल्याने नियुक्ती देता येत नव्हती. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्यासह चोपडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन ही वस्तुस्थिती सांगितल्यानंतर खास बाब म्हणून ही पदे पुनर्स्थापित करून इचलकरंजी कार्यालयाचे अस्तित्व अबाधित ठेवण्यात येईल यासाठीचा प्रस्ताव अन्न नागरी विभागांनी तातडीने सादर करावा, असे आदेश नामदार पवार यांनी दिले. दरम्यानच्या कालावधीत इचलकरंजी पुरवठा कार्यालयासाठी जिल्ह्यातील अन्य नायब तहसीलदारांची तात्पुरती नियुक्ती देण्याबाबत अन्न नागरी पुरवठा विभागाने जिल्हा पुरवठा अधिकारी यांना आदेश दिले असल्याची माहिती विठ्ठल चोपडे यांनी दिली.